नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आले वेगळे रंग आयुष्याचे या कथामालिकेचा पुढचा भाग. पण त्याआधी कथा आवडत असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग चोपन्न. इकडे कॉल कट केल्यावर शर्व आणि अमू बराच वेळ हसत होते. अचानक शर्वने अमूचा हात पकडला. कायम अशीच हसत राहा आणि हो, माझी साथ नको सोडू कधीच, सहन नाही होणार मला, शर्वने म्हटलं. अहं, कधीच नाही सोडणार. खूप त्रास द्यायचा आहे अजून तुम्हाला, अमू डोळे फिरवत म्हणाली. हो का? मला पण आवडेल तुला त्रास द्यायला, गोड गोड, शर्व डोळा मारत तिला म्हणाला. चला, लेट होतंय, अमू म्हणाली. हो, तुम्ही म्हणाल तसं मॅडम, शर्व म्हणाला. अमू लाजून बाहेर बघायला लागली. तिला तसं बघून शर्व गालातच हसला आणि त्याने कार सुरू केली. पूर्ण वेळ ते दोघे सोबत होते. आश्रमात पेपर वर्क उरकून त्यांनी मुलींसोबत छान टाईम स्पेंड केला आणि संध्याकाळ होत आली तसं शर्वने अमूला तिच्या आईकडे घरी सोडलं आणि मग तो अखिलला भेटायला गेला. Hey bro, come inside, Akhil door open करत म्हणाला. अभय नाही आहे का घरी? शर्वने म्हटलं. आहे ना, किचनमध्ये आहे. त्याच्या हातचं स्पेशल जेवण मिळणार आहे आपल्याला, अखिल शर्वला म्हणाला. वाह, मस्त, कितीतरी दिवसांनी ना, शर्वही स्माईल करत म्हणाला. हो, तू फ्रेश होऊन घे आधी, अखिल शर्वला म्हणाला. हो, आलोच. शर्व फ्रेश होऊन आला तेव्हाच अभय टेबलवर जेवण लावत होता. वाह, काय मस्त सुगंध येतो आहे, कॉलेज डेज आठवलेत यार, शर्व म्हणाला. हो ना, हा अभ्यानं परफेक्ट मॅरेज मटेरियल आहे. मी जर मुलगी असतो ना तर याच्याशीच लग्न केले असते, अखिल घास खात म्हणाला. पण मी नसतं ना केलं तुझ्याशी लग्न, अभय तोंड वाकडं करून म्हणाला. हा आता पण कोणतं करतोय तो, तिशी उलटली तरी अजून सिंगलच आहे, शर्वने म्हटलं.
हो, पण लवकरच त्याचा बँड वाजणार आहे. काय रे अभ्या, बरोबर बोलतोय ना मी? मी तर फुल एन्जॉय करणार आहे तुझ्या लग्नात. या शर्वने तर गपचूप लग्न केलं, पण तुझ्या लग्नात तर राडा घालणार आहे मस्त, अखिल म्हणाला. अरे थांबवा रे याला, कुठे पोहोचला हा? अभय वैतागत म्हणाला. अख्या पण लग्नासाठी मुलगी तर लागेल ना, पाहिले का याने? शर्व म्हटला. हो मग, आहे आपली अवनी. अशी घुसली ती याच्या हृदयात, वेडा झालाय पार तिच्यासाठी, अखिल हसत म्हणाला. हो का? मला तर माहितीच नव्हतं प्रकरण एवढं पुढे गेले ते. अमेयाला सांगावं लागेल, उड्याच मारेल ती आनंदाने, शर्वने म्हटलं. ए शर्व, तू काय या अखिलच्या नादी लागतोय? हा, हे खरंय की ती आवडली मला, पण एवढं पण काही नाही आहे यार. आज तुम्ही दोघांनी मलाच काय टार्गेट केलाय हं? एक तर एवढ्या मेहनतीने मी तुमच्यासाठी जेवण बनवलं आणि तुम्ही माझीच खेचताय, अभय म्हणाला. खेचत नाहीये रे. ए पण तू लवकर लग्न कर, म्हणजे आपण तिघे आपल्या बायकांना घेऊन सोबत हनीमूनला जाऊ. तुझा पहिला, माझा दुसरा आणि या शर्वचा काय माहीत होतो की नाही, तरी पण नेऊ सोबत. काय बोलतो? अखिल म्हणाला. तसा अभय जोरजोरात हसू लागला. अख्या, मार खाशील साल्या तू आता, शर्व चिडून म्हणाला. खरं तर बोलतोय मी. तुझी बायको हनीमूनला गेल्यावर पण तुला दुसऱ्या रूममध्ये झोपायला लावेल, खतरनाक आहे ती, अखिल म्हणाला. नाही रे, असं नाही होणार. काल तर रात्री सोबत होते ते दोघे. हो ना रे शर्व? मग काय वहिनीने सोप्यावर झोपायला लावलं की काय तुला? अभय हसत म्हणाला. तसं शर्व चिडूनच त्या दोघांकडे बघू लागला. कसले मित्र आहेत माझे, एकाला मुलगी पटवता येत नाही आणि दुसऱ्याला बायको, अखिल म्हणाला. शर्व आणि अभय दोघांनीही रागातच अखिलकडे बघितलं. काय बघताय, खोटं थोडी ना आहे हे, हं? अखिलने म्हटलं. बस रे, जेवण संपवा लवकर, माझं काम पण करायचं आहे, शर्व म्हणाला. हो रे, don't worry, night मारूया पूर्ण, कॉलेजला असताना करायचो तसं, अखिल म्हणाला. हो, पण आधी तुझा मोबाईल बंद कर, नाहीतर प्रिया सारखा कॉल करत राहील आणि तू तिच्याशी बोलत राहशील, शर्वने म्हटलं. त्यावर अखिल काही बोलणार तो शर्वचाच मोबाईल रिंग झाला.
शर्वने एक वेळा मोबाईलला बघितलं आणि एक वेळा अखिल आणि अभयला बघितलं. ते दोघे त्याच्याकडेच बघत होते. शर्वने गपचूप कॉल रिसीव्ह केला. हॅलो, बोला मॅडम, शर्व म्हणाला. कुठे आहात तुम्ही? घरी का नाही गेलात अजून? अमू तिकडून म्हणाली, मी अखिल आणि अभयसोबत आहे आणि आज रात्री इथेच राहणार आहे. शर्वने अमूला सांगितलं. मग हे घरी कोण सांगणार? मॉम वाट बघत आहेत तुमची. मला तर सांगायचं, मी कळवलं असतं मॉमला. आता घरी कॉल करा आधी, अमूने सांगितलं. हम्म, सॉरी, लक्षात नाही राहिलं माझ्या सांगायचं. शर्व, हं ठीक आहे हो, पण काळजी वाटते ना घरच्यांना म्हणून. अमू म्हणाली. हो समजलं मला, शर्व स्माईल करत म्हणाला. ओके ठेवू मग, एन्जॉय, बाय. अमू म्हणाली, या बाय. शर्वने कॉल कट केला आणि अवंतिकाला कॉल करून तो तिथेच थांबत असल्याचे सांगितले. काय असे काय बघताय तुम्ही दोघे माझ्याकडे? मॉमला कळवलं नव्हतं म्हणून, शर्व त्या दोघांना म्हणाला. हो हो कळलं बरं, अखिल तोंड वाकडं करत म्हणाला. हम्म बरं, आता झालं असेल तर कामाचं बोलायचं का? शर्वने म्हटलं. हो बोल, काय झालंय नेमकं? अभयने विचारलं. मी तुम्हा दोघांना आधी सांगितल्याप्रमाणे त्या सोनलचा बंदोबस्त करायचा आहे. ताप देते यार विनाकारण डोक्याला, शर्वने म्हटलं. हो मी लावलेत माझे माणसं तिच्या मागे, कळेलच काहीतरी लवकर, अभय म्हणाला. त्याची गरज नाहीये काही, हे बघ. शर्व त्या दोघांना मोबाईल दाखवत म्हणाला. ओ my God, तू तर आधीच सर्व इन्फॉर्मेशन काढली आहे, अखिल मोबाईल बघत म्हणाला. मी नाही, तुझ्या बहिणीचं काम आहे हे. काल रात्री तिने कोणी भाऊ नावाच्या इस्माला कॉल केलेला आणि सकाळी सर्व इन्फॉर्मेशन भेटली, पण खूपच फास्ट आहे मॅडमचं नेटवर्क, शर्व म्हणाला. भाऊ तर बऱ्यापैकी स्ट्रॉंग माणूस आहे इथला, वहिनी कशी ओळखते त्याला आणि लगेच कसं काय काम केलं त्याने, अभय विचार करत म्हणाला.
हिने काही हेल्प केलेली त्याच्या प्रेग्नेंट वाईफला म्हणून ओळख आहे म्हणे, शर्वने म्हटलं. ही अमेयानं आहे एवढीशी, पण कामं मात्र मोठे मोठे करते. शर्व बाळा, सांभाळून राहा बरं तू. तुझी बायको कधी तुला बाजारात विकेल कळणार पण नाही तुला, अखिल हसत म्हणाला. गप रे तू. मग आता काय करायचं ठरवलं तुझं? अभयनं विचारलं. तुमच्या दोघांची हेल्प हवी मला. कॉलेजमध्ये असताना केली होती तशीच, शर्व म्हणाला. तेरे लिए तो जान भी हाजीर है दोस्त. आणि आता तर तू माझ्या बहिणीचा नवरा आहेस. तू फक्त बोल काय करायचंय ते, अखिल म्हणाला. ही इन्फॉर्मेशन यूज करून तुम्ही तिला थोडं ब्लॅकमेल करायचं आहे, शर्वने म्हटलं. ओके, कळलं. तुझ्यापासून दूर ठेवण्यासाठी ही इन्फॉर्मेशन लीक करण्याची धमकी द्यायची, असंच ना? अभय म्हणाला. हो बरोबर, शर्वने म्हटलं. ओके, होऊन जाईल तुझं काम. उद्याच बोलतो आम्ही तिच्याशी, अभय म्हणाला. हो, शर्वने होकार दिला. दुसऱ्या दिवशी अभय आणि अखिल सोनलला भेटले आणि तिला शर्वपासून लांब राहायला सांगितलं. सोनलला राग आलेला, पण तिच्या डॅडने सांगितल्यामुळे ती शांत राहिली. पुढचे काही दिवस ठीकच गेलेत, पण अमू कॉलेजमधून घरी येत असताना तिच्यावर अटॅक करण्यात आला. पण तिच्या आणि शर्वच्या सतर्कतेमुळे ती वाचली. पण या घटनेने शर्व परत एकदा अमूच्या बाबतीत ओव्हर प्रोटेक्टिव्ह झाला. ऑफिसमध्ये, हॅलो ऑफिसर्स, तुम्ही सर्व मिशनवर आहात, तरीही तुम्हा सर्वांना मी माझ्या मुलाच्या लग्नाला इन्व्हाइट करतोय. तशी मी परमिशन काढली आहे, सो सर्वांना यायचं आहे, मेजर राम म्हणालेत. हो सर, नक्कीच येऊ आम्ही, विशाल म्हणाला. हां सर, हम लोग भी आएंगे, रॉनीही म्हणाला. मेजर राम सर्वांना इन्व्हाइट करतात आणि शर्वशी बोलत असतात. नेहमीप्रमाणे अमू लेट असते.
हॅलो सर, अमू तिकडे येत म्हणाली. हॅलो अमेया, तू पण इन्व्हाइट आहेस लग्नाला. पुढच्या वीकमध्ये आहे लग्न. शर्व, अमेयाला सोबत आणायचे आहे तुला. मेजर राम आधी अमूला मग शर्वला म्हणाले. हो, शर्वने स्माईल करत होकार दिला. सॉरी सर, पण मी नाही येऊ शकणार. अमू, का? अगं तुझी पूर्ण टीम पण असणार आहे, मेजर राम म्हणाले. हो सर, पण मला खरंच नाही जमणार, अमूने म्हटलं. का नाही जमणार? काय प्रॉब्लेम आहे तुला? मी असणार आहे ना तिथे, शर्व म्हणाला. माझ्या खूप जवळच्या मैत्रिणीचं लग्न आहे तेव्हाच. खूप क्लोज आहे ती मला, अगदी बहिणीसारखी. त्यामुळे मी नाही येऊ शकणार, अमू हळूच म्हणाली. ओके, पण तू आली असतीस तर आवडलं असतं मला, मेजर म्हणालेत. सॉरी, अमू चेहरा पाडून म्हणाली. घरी जाताना शर्वच्या कारमध्ये, एवढी कोण जवळची फ्रेंड आहे ग तुझी, जी तू सरांचं इन्व्हिटेशन नाकारलंस? शर्वने म्हटलं. आहे, तुम्ही नाही ओळखत, अमू म्हणाली. ओके, असेल, पण तू माझ्यासोबतच येणार आहेस. तिथे नाही गेलीस तरी काही एवढं होणार नाहीये, शर्व म्हणाला. मी नाही गेले तर ती लग्नच करणार नाही, याहून मोठं काय असेल? अमू, ते मला माहीत नाही, तू माझ्यासोबतच हवी मला, बस, शर्व जरा रागातच म्हणाला. ओके, मग तुम्ही माझ्यासोबत चला, अमू शर्वचा राग पाहून म्हणाली. ते कसं शक्य आहे? सरांनी इन्व्हाइट केलाय, मला जावंच लागेल. आणि सरांचा मुलगा माझा खूप चांगला फ्रेंड आहे, शर्व म्हणाला. अरे वा, हे चांगलं आहे तुमचं. तुमचे फ्रेंड तेवढे महत्त्वाचे आणि माझ्या फ्रेंडचं काय? तुम्ही म्हणाल तसंच वागायचा का मी? माझी लाईफ कंट्रोल नका करू, अमू चिडून म्हणाली. मी असं काही करत नाही आहे. तुला माहिती ना तुझ्यावर वॉच ठेवला जातोय ते? अटॅक पण झालेला. असं असताना मी तुला एकटीला नाही जाऊ देऊ शकत. इथे कसं पूर्ण टीम असणार, काही प्रॉब्लेम होणार नाही. त्यामुळे तू तिथेच हवी मला, शर्व अमूला समजावत म्हणाला. हं, बाय, अमू कारच्या बाहेर जात म्हणाली. अगं ऐक ना, शर्व तिला म्हणाला. अमूने रागातच जोरात कारचं डोर आपटलं आणि ती घरात निघून गेली. शर्वने डोक्याला हात लावून जाणाऱ्या तिला बघतच राहिला.
दुसऱ्या दिवशी अमू तर ऑफिसला आली नाही, पण तिचं पंधरा दिवसांच्या सुट्टीचं ॲप्लिकेशन आलं. ते पाहून शर्वने तिला कॉल केला, पण अमूचा मोबाईल बंद होता. शर्वने लगेच नितीनरावांना कॉल केला. हॅलो बाबा, नमस्ते, शर्व म्हणाला. नमस्ते बेटा, नितीनरावांनी म्हटलं. अमेया घरी आहे का? नाही म्हणजे तिचा मोबाईल बंद येतोय म्हणून म्हटलं, शर्व हळूच म्हणाला. नाही, ती तर तुमच्यासोबतच कुठे जाते ना, म्हणजे असं सांगूनच ती सकाळी लवकरच बाहेर गेली. भेटली नाही का अजून तुम्हाला? नितीनराव म्हणालेत. ते ऐकून शर्वला टेन्शन आलं. नाही म्हणजे मला दुसरं काम आलाय, तेच सांगायचं होतं तिला, म्हणूनच कॉल करत होतो. बर, ती आली की लगेच कळवा मला, बोलतो नंतर, शर्व म्हणाला. हो, नितीनरावांनी होकार दिला. शर्वने कॉल कट केला आणि लगेच अमूच्या सिक्युरिटी म्हणून असलेल्या ऑफिसरला कॉल केला. Hello officer, where is Ameya? शर्वने विचारलं. मॅम तर घरीच आहे अजून, बाहेरच नाही पडल्या त्या आज. असली ड्युटी करताय तुम्ही? नाही आहे ती घरी, शोधा तिला. ती कुठे आहे ते लवकरात लवकर कळायला पाहिजे मला, शर्व रागातच म्हणाला. तसं समोरच्या ऑफिसरने येस सर म्हणून कॉल कट केला. शर्वने लगेच शुभ्राला कॉल केला, पण तिलाही काही माहिती नव्हतं. तसं शर्वने समीर आणि आदीला कॉल करून त्याच्या फ्लॅटवर बोलावून घेतलं. अर्जंट. अमेया कुठे आहे? आल्या आल्या शर्व त्या दोघांना म्हणाला. मला नाही माहीत. सकाळी तिचा फक्त एक मेसेज आलेला की ती काही दिवस बाहेर जाते, कॉलेजला येणार नाही म्हणून. बस, समीर म्हटला. मग तू विचारलं नाही कुठे जाते म्हणून? शर्व म्हणाला. केला मी तिला मेसेज, पण तो डिलिव्हरच नाही झाला आणि कॉल पण नाही लागला. हो, मला पण सेम तसाच मेसेज होता, फक्त मी काही दिवस बाहेर जाते, घरी सर्व सांभाळून घ्या म्हणून, आदी म्हणाला.
हे बघा, तुम्ही दोघे खोटे नका बोलू. ती तुम्हा लोकांना सर्व सांगते. ती कुठे जाते हे तुम्हाला सांगितलंच असेल तिने. तिच्यावर वॉच ठेवला जातोय. अटॅक होऊ शकतो. कळत नाहीये का तुम्हाला? प्लीज सांगा मला. एकतर ती ट्रॅक होत नाहीये, दुसऱ्या कोणाला माहिती नाहीये कुठे ती. मी माझ्या पद्धतीने खरं काढू शकतो तुमच्याकडून. विनाकारण कशाला स्वतःला त्रास करून घेताय? शर्व म्हणाला. खरंच नाही माहीत मला, समीर घाबरून म्हणाला. आणि मला पण माहिती असतं तर सांगितलंच असतं ना रे भाई. आम्हाला पण काळजी आहे तिची, आदी म्हणाला. ही मुलगी एक दिवस जीव घेणार आहे माझा. शर्व रागातच टेबलवर असलेलं शो पीस फोडत म्हणाला. भाई काय करतोय, लागेल तुला, आदी म्हणाला. जा तुम्ही दोघे इथून. संताप संताप होतोय नुसता माझा. माझ्या हातून काही व्हायच्या आत जा. सांगितलं होतं मी तिला नको जाऊ म्हणून, पण ऐकणार कोण? तिला तर कायम स्वतःच्या मनाचीच करायची असते. कुठे शोधणार तिला? शर्व काळजी आणि रागातच म्हणाला. कुठे गेली आता ही अमेया? कसं शोधणार शर्व तिला? काही होणार तर नाही ना? जाणून घेण्यासाठी पुढच्या भागाची वाट बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.